चमचमीत आणि रसरशीत असे हे ज्वारीचे शेंगुळे रात्रीच्या जेवणासाठी तर हे एक परफेक्ट मेनू आहे. ज्वारीचे असल्यामुळे पौष्टिकसुद्धा, पचायला हलके आणि झटपट म्हणून तयार होणारे. माझी मुलगी तर ह्याला सुपी नूडल्स म्हणते. खाताना एवढे टेस्टी लागतात की मुलंसुद्धा आवडीने खातील आणि पौष्टिक असल्यामुळे आपण हे नेहमी नेहमी बनवू शकतो. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ. ह्या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पिठाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीही चालतं. आणि दोन चमचे बेसन पीठ. ज्वारीचं पिठामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करायचं, कारण त्यामुळे शेंगुळ्याला बाइंडिंग खूप चांगली येते. ज्वारीच्या पिठामध्ये बाइंडिंग एवढी चांगली नसते, त्यामुळे शेंगुळे तुटू शकतात, म्हणून थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करायचं. डाळीच्या पिठामुळे चांगला खुसखुशीतपणा येतो, खाताना छान टेस्टी लागतात, त्यामुळे थोडंसं डाळीचं पीठ. ह्यामध्ये ओवा मस्त चोळून ॲड करायचा, अर्धा चमचा हळद, लाल तिखट आपल्या चवीनुसार एक चमचा ह्या प्रमाणासाठी योग्य राहील. थोडीशी जिरेपूड, जिरेपूड नसेल तर थोडेसे जिरे आपण छानपैकी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आणि ते ॲड करायचे, त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि थोडीशी आपण लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करायची. जर तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण जास्त घेतलं असेल तर तुम्ही लसूण आणि हिरवी मिरचीच्या पेस्टच्या ऐवजी फक्त लसूण जरी कुटून ॲड केला तरीही छान लागतो. लसणामुळे आपले शेंगोळे छान खमंग असे लागतात. ह्या ठिकाणी तुम्ही बारीक एकदम बारीक बारीक कट करून कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतात. आणि थोडं थोडं करून आपण चपातीला जसं पीठ मळून घेतो सेम त्याच पद्धतीने आपण ह्याचं पीठ मळून घ्यायचं. हा पीठ मळताना ह्यामध्ये बिलकुलही तेलाचा वापर करण्याची गरज नाही आहे, कारण हे ज्वारीचे शेंगुळे खूप पौष्टिक आहेत. कमीत कमी तेलाचा वापर करून आपण हे ज्वारीचे शेंगुळे बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पीठ आपलं छानपैकी मळून झालेलं आहे. आता त्या पिठातला एक छोटासा लिंबा इतका गोळा बाजूला काढून एका वाटीमध्ये घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून त्याची छानशी अशी पेस्ट बनवायची. जशी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे त्या कन्सिस्टन्सीची पेस्ट बनवून बाजूला ठेवायची. ही पेस्ट आपण नंतर वापरणार आहोत, ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेलच, परंतु आधीच थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवायचं. आणि आता चला आपण शेंगुळे बनवायला सुरुवात करूयात. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोटासा गोळा हाताला घ्यायचा आणि पोळपाटवर त्याला छानपैकी वळून घ्यायचं. असे लांब लांब आपण शेंगुळे सुरुवातीला बनवून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी छान लांब त्याची वायरसारखी लाईन तयार झाली पाहिजे. आणि नंतर त्याला आपण शेंगुळ्याचा आकार देऊन फोल्ड करायचं. छानपैकी दाबून दाबून फोल्ड करायचं, म्हणजे शेंगुळे शिजताना सुटणार नाहीत, त्यामुळे त्याला थोडं छान प्रेस करायचं. ह्या ठिकाणी त्याची थिकनेस खूप जास्त जाडही नको आणि खूप पातळही नको, एकसारख्या थिकनेसचे आपण शेंगुळे करून घ्यायचे, म्हणजे शिजताना सोपे जातात आणि सगळे शेंगुळे एकदाच शिजून तयार होतात. हे सर्व प्रोसेस करायला एक दहा मिनटं फक्त लागतात. आणि तुम्ही बघू शकता दोन ताट भरून माझे शेंगुळे बनून तयार झाले होते.
स्टीलच्या ताटाला खालच्या साईडला थोडंसं पीठ लावायचं आणि वरती आपण बनवून घेतलेले शेंगोळे ठेवायचे, म्हणजे ते खाली प्लेटला चिटकणार नाहीत. आता जाडबुडाच्या कढईमध्ये थोडं फक्त दोन चमचे तेल ॲड करायचं. तेल ह्या ठिकाणी मी बिलकुलही जास्त वापरलेलं नाही, तुम्ही बघू शकता. आणि त्याला फक्त जिरे मोहरीची फोडणी द्यायची. छान खमंग अशी फोडणी बसल्यानंतर कढीपत्ता आणि ह्या ठिकाणी आपण भरपूर लसूण ॲड करायचा, कारण की लसणाच्या फोडणीचा फ्लेवर खूप छान येतो. आणि हळद अर्धा चमचा आणि थोडंसं लाल तिखट. ह्या ठिकाणी लाल तिखटाच्या ठिकाणी तुम्ही जर हिरवी मिरची ॲड केली किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट तरीही चालतं. छानपैकी फोडणी परतून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी तीन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच पाहिजे, कारण शेंगुळे शिजायला पाणी भरपूर लागतं, कारण की ते पूर्ण कच्चे पीठ आहे, त्यामुळे पाणी भरपूर तुम्ही तीन ग्लास किंवा तीन ग्लासपेक्षा थोडं जास्त ठेवलं तरीही चालतं. सुरुवातीला तीन ग्लास ॲड करा, तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं आणखीन वरतून गरम पाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला वरतून पाणी ॲड करायचं असेल तर ते नेहमी गरमच ॲड करायचं. ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि पाणी चांगलं बॉईल झाल्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व शेंगुळे आपण त्या गरम उकळत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे. आता सुरुवातीला तुम्ही बघू शकता की खूपच जास्त पातळ वाटतंय, पण हळूहळू त्या आळून येतं आणि सर्वात महत्त्वाचं एकदम पाण्यासारखं आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी वाटते. तर त्याची छान अशी रसरशीत अशी ग्रेव्ही बनण्यासाठी, पातळ असा रसरशीत रस्सा बनण्यासाठी आपण जे बाजूला ऑलरेडी एक पेस्ट बनवून ठेवलेली होती, ज्या पिठाचे आपण शेंगोळे बनवलेत, ती पेस्ट आता छानपैकी शेंगोळे ॲड केल्यानंतर चांगली त्याला एक बॉईल आल्यानंतर आपण ती पेस्ट ह्यामध्ये ॲड करायची. त्यामुळे हे जे पाणी आहे ते छानपैकी आळून येतं, त्याला एक चांगला दाटसरपणा येतो आणि खाताना हे पाणीसुद्धा आपल्याला खूप छान लागतं. शेंगुळे खायचे आणि थोडासा हा रसरशीत जो सार आहे तो पण प्यायचा, म्हणजे खूप छान टेस्टी गरमागरम आपले शेंगुळे बनून तयार होतात. एक दहा मिनटं चांगलं त्याला बॉईल करून घ्यायचं आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने चेक करायचं की शेंगुळे व्यवस्थित शिजलेत की नाही. आणि पूर्ण प्रोसेस पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपले मस्त गरमागरम शेंगोळे बनून तयार होतील. मस्त तळलेली सांडगी मिरची, लोणचं, पापड ह्यासोबत आपण सर्व करायचं. मुलंही खुश आणि आपणही खुश. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you. Enjoy.